रोपांच्या चांगल्या वाढीसाठी चांगल्या बीजांची आवश्यकता असते. पावसाळ्यात म्हणजे जुलै आणि ऑगस्ट दरम्यान सागाला मोहर येतो. प्रत्येक झाडाला सरासरी तीनशेहून जास्त फुलोरे येतात आणि एका फुलोऱ्यात अंदाजे पाच हजार ते सात हजार फुलं असतात. फुलपाखरं, कीटक, गांधीलमाशा आणि मधमाशांची फुलोत्पादनात महत्त्वाची भूमिका असते. एकूण मोहरातल्या एक टक्क्यापेक्षाही कमी फुलांचे फळात रूपांतर होते. पहिल्या आणि दुसऱ्या प्रकारच्या फांदीच्या रचनेत जास्तीत जास्त फळं धरली जातात. हा आहे सागाचा फुलोरा. फुलोत्पादनानंतर याला अशी फळं येतात. हे सागाचे फूल आणि ही सागाची फळं. हे हिरवं आणि केसाळ दिसणारं सागाचं फळ पिकल्यावर कडक आणि तपकिरी रंगाचं दिसतं. साग फळाच्या आतला भाग हा असा दिसतो. पेरिकार्प, मेसोकार्प आणि एंडोकार्पच्या आत असतात चार बिया. या वाळलेल्या सागाच्या फळालाच बरेचदा सागाची बी म्हणतात. साग बीजात मातृवृक्षापासून मिळालेले अनुवांशिक गुणधर्म असतात. म्हणूनच चांगले अनुवांशिक गुणधर्म असलेले बीज चांगल्या बीजस्रोतापासून गोळा करणे महत्त्वाचे ठरते. त्यामुळेच बीज गोळा करण्यासाठी बीजोद्यान किंवा बीज उत्पादन क्षेत्र आणि बीजक्षेत्र किंवा मध्यम वयाचे मातृवृक्ष ज्यात हवी असलेली लक्षणे दिसत आहेत यांचा विचार करावा. सरळ, गोल व लांब बांधा, विकसित छत्र, कमीत कमी फांद्या, जोमदार वाढ, निरोगी आणि उत्तम स्वास्थ्य ही चांगल्या मातृवृक्षांची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत. प्रत्येक मौसमात सागाला फुलोरा येतो, पण काही वर्ष उत्पादनाच्या दृष्टीने चांगली असतात तर काही वर्षी अपेक्षेप्रमाणे पीक येत नाही. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात सागाचे किती पीक येईल याचा अंदाज घ्यावा, ज्यावरून कोणत्या बीजस्रोतातून किती बिया गोळा करता येतील याचा अंदाज काढता येईल.
हा सीड स्टँड आहे. चांगला दर्जेदार उत सीड, उत्कृष्ट जेनेटिकली सुपिरियर सीड मिळण्याकरता आपण याच्यामधून सिलेक्शन केलेलं आहे. हे सिलेक्शन करताना याच्यामध्ये आपण सुरुवातीला सॅम्पल प्लॉट टाकतो. सॅम्पल प्लॉटचा आकार हा पन्नास मीटर बाय पन्नास मीटर असतो, जेणेकरून आपण या एरियामध्ये आपल्याला किती बी प्राप्त होऊ शकतं याचा अंदाज बांधता येतो आणि त्यानुसार या क्षेत्रफळातून किती बियाणाचं उत्पन्न होईल हा अंदाज बांधून आपण पुढे किती सीड गोळा करायचं हे ठरवता येतं.
सागाच्या पिकाचा अंदाज घेण्यासाठी ठराविक बीजस्रोतात पन्नास मीटर बाय पन्नास मीटरचा नमुना भाग घ्यावा.
नमुना भागाच्या कोपऱ्यावरील सगळ्या झाडांवर दोन हिरव्या रंगाच्या पट्ट्यांनी खूण करावी आणि परिसीमेवरील प्रत्येक झाडावर एका हिरव्या पट्ट्यानी खूण करावी. सगळ्या झाडांच्या छाती उंचीवर क्रमांक द्यावे.
झाड नंबर एक,
प्रत्येक झाडापासून किती ग्राम बियाणे मिळतील याची प्रशिक्षित कर्मचाऱ्यांनी पाहणी करून अंदाज काढावा आणि त्याची नोंद ठेवावी.
हां, शंभर ग्राम.
झाड नंबर दोन,
हां, तीनशे.
झाड नंबर तीन,
हां, दोनशे ग्राम.
झाड नंबर चार,
हां, शंभर ग्राम.
अशा प्रकारे बीजस्रोतापासून एकूण किती प्रमाणात बीज गोळा होतील हे ठरवावे.
पाच नंबर.
चारशे ग्राम.
महाराष्ट्रात फेब्रुवारी मार्च हा बीज संकलनासाठी योग्य काळ समजला जातो, कारण तोपर्यंत सागाचे बीज पूर्णतः पिकलेलं असतं. पिकलेल्या बीजांमध्ये चांगली उगवण क्षमता असते, त्यामुळे योग्य काळात बी गोळा करणे फार महत्त्वाचे ठरते. बीज हे उत्कृष्ट दर्जाच्या पंधरा ते पंचेचाळीस वयाच्या मातृवृक्षाखालून गोळा केले पाहिजे. जर हे बीज पिकलेले आणि निरोगी दिसतील तर त्यांना जमिनीवरून हाताने गोळा करावे. सहा मिलीमीटरपेक्षा जास्त व्यास असलेली आणि ज्यावर काहीही इजा दिसत नसलेली फळे गोळा करावीत. निवडलेल्या बिया व्यवस्थित पोत्यात भराव्यात. पोत्यांवर नंतर कंपार्टमेंटचा क्रमांक, बीजस्रोत आणि गोळा केल्याची तारीख असलेले लेबल लावावे. पोत्यांचे वजन करावे आणि त्यांना बीज भंडारात न्यावे. हे नुकतेच संकलित केलेले ताजे बीज ज्याच्या गरात अजूनही ओलावा आहे यांना तात्पुरते सुतळी पोत्यामध्ये साठवावे, प्लास्टिकच्या पोत्यात नाही. प्लास्टिकच्या पोत्यांमध्ये हवा खेळू शकत नाही. ह्याने पोत्यातले तापमान अनियमितपणे वाढू शकते, बियांना जास्त आर्द्रतेमुळे बुरशी लागू शकते, बियांची उगवण क्षमता कमी होऊ शकते आणि बिया पूर्णपणे खराब होऊ शकतात. संशोधनाच्या उद्दिष्टाने बीज संकलन करण्यावेळेस एका मातृवृक्षाचे बीज दुसऱ्या मातृवृक्षाच्या बीजात मिसळू नाही दिले पाहिजे. म्हणून बीज वेचायच्या मातृवृक्षाखाली ताडपत्री किंवा कापड अंथरावे. बांबूच्या सहाय्याने झाडाच्या फांद्यांना हलवून परिपक्व बीज खाली पाडावे. ताडपत्रीवर गोळा केलेल्या बीजातून सगळा पालापाचोळा काढून टाकावा. ह्या बियांचे पेरिकार्प म्हणजेच साल हे स्क्रबिंग करून म्हणजेच हाताने चोळून काढून टाकावे. स्क्रबिंग करताना शक्यतो हातात ग्लव्ज घालावे. लहान किंवा तुटलेल्या बिया किंवा डाग आणि जखमा असलेल्या बिया टाकून द्याव्यात. फक्त निरोगी आणि सशक्त दिसणाऱ्या, कमीत कमी सहा मिलीमीटर व्यास असणाऱ्या आणि कुठल्याही प्रकारची हानी न झालेल्या बिया निवडून घ्याव्यात.
बीज भंडार. भंडारात आल्यानंतर बीजांच्या पोत्यांचे पुन्हा वजन करावे आणि सर्व तपशील नोंदवहीमध्ये नोंदवावा.
पंचेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव. कंपार्टमेंट नंबर काय मॅडम?
सहाशे शेहेचाळीस.
सहाशे शेहेचाळीस. कोणत्या स्तोत्राचा आहे?
एस पी ए एफ.
हां, कोणत्या तारखेला आणला आहे?
एकवीस दोन दोन हजार चौदा.
झिरो चौदा. चलान नंबर कोणत्या चलान आणला?
एकोणीस हजार आठशे झि एक आठशे एक.
एक एकोणीस आठ झिरो एक.
एक.
हां, बोरा नंबर किती आहे तिचा त्याचा? एक एक.
एक.
भंडारात बीजाचे पोते स्रोतनिहाय वेगवेगळ्या खणांमध्ये ठेवावे. ह्या खणांवर प्रजातीचे नाव, बीज गोळा केल्याची तारीख, बीजस्रोत आणि बीज संख्या नोंदवावी. हवेतल्या आर्द्रतेचा आणि तापमानाचा बीजाच्या गुणवत्तेवर आणि सचेतनेवर परिणाम होत असतो. म्हणून भंडार हे नेहमी थंड, कोरडे आणि खेळती हवा असलेले असावे. त्याचबरोबर भंडाराचे वाळवी आणि उंदरांपासून पण संरक्षण करावे. संकलित बीज एक ते दोन वर्षाकरता सामान्य तापमानात साठवले जाऊ शकते. सागाला तुरळक अंकुर फुटतात. सागाच्या फळाचे मेसोकार्प म्हणजे गर पाण्याला सहज शोषत नाही आणि हेच त्याच्या निष्क्रियतेचे एक कारण आहे. मेसोकार्प काढल्याने साग बियांच्या अंकुरणाला मदत होते. बीज प्रक्रिया. सागाच्या बिया सपाट प्लॅटफॉर्मवर पसराव्यात आणि त्या पाण्यात भिजवाव्यात. प्लॅटफॉर्म्सला व्यवस्थित लेबल द्यावे. बियांना आळीपाळीने भिजवावे आणि वाळवावे. एक दिवस भिजवणे आणि दुसऱ्या दिवशी वाळवणे ही प्रक्रिया एकवीस ते तीस दिवस चालू ठेवावी. आळीपाळीने भिजवून वाळवल्यामुळे मेसोकार्प लवकर सडते. दिवसातून दोनदा बियांना अवश्य हलवावे. ह्याने त्यांच्या जागच्या जागी अंकुरण होत नाही. जोपर्यंत मेसोकार्प सडून मऊ होऊन हाताने सहज काढता येत नाही तोपर्यंत बियांना आळीपाळीने भिजवायची आणि वाळवायची प्रक्रिया चालू ठेवली पाहिजे. जसे जसे मेसोकार्प सडते त्याचा रंग गडद होत जातो. आता हा सडलेला मेसोकार्प काढण्यासाठी खास तयार केलेल्या स्क्रबिंग मशीनचा वापर करावा. स्क्रबिंग मशीनमध्ये फिरत्या पिंपावर आदळून सडलेले मेसोकार्प वेगळे व्हायला लागते. नंतर वाहत्या पाण्याच्या जोराने ते पूर्ण अलग होऊन वाहून जाते. आतला कडक एंडोकार्प जेव्हा पिंपाला आदळायला लागतो तेव्हा टणटण आवाज व्हायला लागतो. असा आवाज आला की समजायचे की स्क्रबिंग मशीनमध्ये बियाणे धुवायची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ह्या बियाणांना आता बाहेर गाळून काढावे.
या गाळलेल्या बियाणांना आता उन्हात वाळवावे. पुन्हा एकदा या प्रक्रियेत वेगवेगळ्या बियाणांची सरमिसळ होणार नाही याची काळजी घ्यावी. इथे सुद्धा बियाणांना लेबल द्यावे. बीज उन्हात वाळवले पाहिजेत जोपर्यंत त्याचे वजन स्थिर होत नाही. स्थानिक वातावरणानुसार एकदा का बीजांची आर्द्रता अजून कमी होण्याची शक्यता नाहीशी होते तेव्हा त्याचे वजन स्थिर होते. बीजांची आर्द्रता तपासण्यासाठी नमुना बीज वजन करून एकशे तीन डिग्री सेल्सिअसच्या तापमानात सतरा ते अठरा तासांकरिता तापवावे व बीज तापवण्याआधीचे व नंतरचे वजन पडताळावे. ह्यासाठी एक काचेची बशी घ्यावी व त्याचे वजन सी म्हणून नोंदवावे. इथे बशीचे वजन आहे एकशे एकसष्ट पूर्णांक एकतीस ग्राम. आता प्रक्रिया करून उन्हात वाळवलेल्या बीजांचा एक नमुना बशीत घ्यावा व त्याचे वजन बशीसकट करावे. हे वजन ए म्हणून नोंदवावे. इथे हे वजन आले आहे दोनशे अठरा पूर्णांक वीस ग्राम. उन्हात वाळवलेल्या नमुना बीजांचे वजन म्हणजेच फ्रेश वेट काढण्यासाठी ह्यातून बशीचे वजन वजा करावे. ए मायनस सी म्हणजेच दोनशे अठरा पूर्णांक वीस ग्राम वजा एकशे एकसष्ट पूर्णांक एकतीस ग्राम. फ्रेश वेट निघाले आहे छप्पन्न पूर्णांक नऊ ग्राम. आता हे बीज ओव्हनमध्ये सतरा ते अठरा तासांकरिता ठेवावे. ओव्हनचे तापमान एकशे तीन डिग्री सेल्सिअसवर नियंत्रित ठेवावे. ओव्हनमधून काढल्यानंतर बीजांचे बशीसकट परत वजन करावे व त्याला बी म्हणून नोंदवावे. इथे नमुना बीजाचे ओव्हनमध्ये तापवल्यानंतरचे बशीसकट वजन आहे दोनशे अकरा पूर्णांक एकाहत्तर ग्राम. आता नमुना बीजांचे ओव्हनमध्ये तापवल्यानंतरचे वजन म्हणजेच ड्रायवेट काढण्यासाठी त्यातून बशीचे वजन वजा करावे. बी मायनस सी म्हणजे दोनशे अकरा पूर्णांक एकाहत्तर ग्राम वजा एकशे एकसष्ट पूर्णांक एकतीस ग्राम म्हणजे ड्रायवेट निघाले आहे पन्नास पूर्णांक चारशे एकसष्ट gram. Percentage of moisture content म्हणजेच बीजांमध्ये आर्द्रतेची टक्केवारी काढायला फ्रेश वेटमधून ड्रायवेट वजा करावे, त्याला शंभरने गुणून परत फ्रेश वेटने भागावे. इथे आपल्या उन्हात वाळवलेल्या बीजात अकरा पूर्णांक एकतीस टक्के आर्द्रता आढळून आली आहे. लागोपाठ तीन ते चार दिवस अशी आर्द्रतेची तपासणी केली आणि आर्द्रतेची टक्केवारी एकसारखी मिळाली की समजायचे की बीजांमधली आर्द्रता अजून कमी होणार नाही व बीजांचे वजन ह्यापुढे स्थिर राहील. मगच बीजांचे उन्हात वाळवणे थांबवून त्यांना वर्गीकरण म्हणजेच ग्रेडिंग करता न्यावे.
ग्रेडिंग मशीन ह्या बियाणांना तीन ग्रेडमध्ये विभागते: ग्रेड ए, ग्रेड बी आणि ग्रेड सी. प्रक्रिया केलेल्या आणि वाळवलेल्या बियाणातील अकरा मिलीमीटरपेक्षा जास्त व्यास असलेले बीज ग्रेड ए म्हणून मानले जाते. ज्या बिया सात मिलीमीटरपेक्षा जास्त पण अकरा मिलीमीटरपेक्षा कमी व्यासाच्या आहेत त्यांना ग्रेड बी म्हणून मानले जाते आणि ज्या बिया सात मिलीमीटरपेक्षा कमी व्यासाच्या आहेत त्यांना ग्रेड सी म्हणून मानले जाते. ग्रेड सीच्या बियात कमी अंकुरण क्षमता असलेल्या निकषावर त्यांना काढून टाकावे, तर ग्रेड ए आणि ग्रेड बीच्या बियांना एकत्र करून प्रत्येकी चाळीस किलोच्या पिशव्यात भरावे. प्रक्रिया आणि वर्गीकरण झालेले बीज वजन स्थिर झाल्यानंतर पोत्यात पॅक करून थंड कोरड्या जाड भिंतींच्या भंडारामध्ये ठेवावे. अशा परिस्थितीत साग बीज दोन वर्षापर्यंत साठवून ठेवले जाऊ शकते. सात वर्षाहून अधिक कालावधीसाठी बीजांची अंकुरण क्षमता टिकवायची असेल तर बीज हे वजन स्थिर झाल्यानंतर शून्य ते चार डिग्री तापमान असलेल्या कोल्ड स्टोरेजमध्ये साठवले पाहिजे.